नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग हा कशाबद्दल असणार आहे?
तर आज आम्ही तेजूच्या बड्डेची शॉपिंग करायला चाललो आहे, कारण लास्ट वेळा त्यांनी मला सरप्राईज द्यायचं म्हणून भरपूर सारी शॉपिंग केली आणि त्यातलं मला ऑलमोस्ट आवडलेलं नव्हतं. त्याच्यामुळे मी म्हटलं सगळं काही सरप्राईज देण्यापेक्षा समोरसमोर घेतले तर पैसेही व्यवस्थित जातात आणि ती वस्तू त्या क्वालिटीची भेटती, आवडीची भेटती. सो आम्ही आज बड्डेला खरेदी करायला चाललोय बड्डेची. चल गप.
म्हणजे बघा, तिला आमचे गिफ्ट आवडले नव्हते आणि तिचं मला तर आवडतात सगळ्यांचे, तरी पण तिचं असं म्हणणं आहे की तुझ्या पसंतीने घेतलं तर त्या गिफ्टचा यूज पण होईल आणि म्हणजे ते प्रॉपर बसेल पण, ड्रेस वगैरे घ्यायचा आहे तर ते तुझ्याच आवडीने घेऊ असं ती म्हणते. सो आम्ही बड्डेच्या 2 दिवस आधीच चाललो आहे. आज एकादशी आहे, बड्डे परवा आहे माझा. सो चलो बघा आता मला काय काय घ्यायला मिळतंय. खरं तर ना आज माझी कंडिशन नाही आहे, माझी तब्येत पण ठीक नाही आहे, पण जसं शॉपिंगला जायचं समजलं तशी मी ठीकठाक झाले.
काय
ए बाबू इकडे बघ ना, ए सोना कुठे चाललोय आपण? बुर्र चाललोय, कुठे चाललोय ग आपण?
पैसे दे म्हणा, पैसे दे, पैसे दे म्हणा, पैसे.
बाबू बाबू.
तसं तोंडच काढ नको. किती नाटकी आहे.
आम्ही आता आलोय के के मार्केटला. मध्ये बबडीच्या पण बड्डेची शॉपिंग आम्ही इथंच केली. इथं भरपूर दुकान आहेत, बेबीचे तर शॉप होतेच, मोठ्यांचे पण आहेत. बघू इथं काय भेटतंय का. आम्ही आत्ताच एका ठिकाणी ड्रेस बघितला, मला वेस्टर्नमध्ये हवा होता, पण दीदीला एक ट्रेडिशनल ड्रेस एवढा आवडला, मी इथे क्लिप टाकेनच, आणि तो तिलाच एवढा आवडला, माझ्यानंतर तिने ट्राय करून बघितला. मला हवा होता स्कर्ट, मग तो भेटतो का ते शोधतोय आम्ही, नाहीच भेटला तर मग तोच ड्रेस घेणार आहे. आणि तो इतका आवडला की आम्ही दोघी मे बी सेम घेऊ शकतो कॉम्बो करायला. बघू आता अजून कुठे बघायचं. इकडे I think केकेला सगळे ट्रेडिशनलच आहेत, वेस्टर्नमध्ये नाहीच आहेत.
जरा गोल गोल फिरून यायचं.
<laughs> गोल गोल कुठे फिरणार आहेस? माझ्यापेक्षा हिलाच जास्त तो ड्रेस आवडलाय, मनात बसला आहे की नाही?
हा, खूप जास्त, खूप म्हणजे खूपच जास्त. म्हणजे त्याच्यानंतर मी एवढे ड्रेस बघितले स्टॅच्यूला वगैरे, पण मी जसं इमॅजिन करते प्रॉपर.
हां, आणि दीदीला मग असं, दीदीला मनात काय आलं माहितीये, मग यांनी मला असा ड्रेस घेतला असता तर काय बिघडलं असतं?
हा, नाही घेतला खरंच.
पण आम्हाला भेटलेच नाहीत ना तसे, आम्हाला जो भेटला तो घेतला आम्ही.
पण काही म्हणा, ड्रेसच्या बाबतीत चॉईस ही माझीच छान आहे.
हो.
थांब थांब थांब, चालू राहू दे. तोंडावर तोंडावर कॅन्डल.
लवकर आवरा. झालं झालं. कुणाच काय चाललंय, भैयाच काय चाललंय बघा.
ऊंचाई तय की है, बस बाकी है.
तिसरा फ्लोर.
अब उठा अल्फा. 144 करोड़ दुआएं हैं तेरे साथ, बस हकीकत में बदलना है. अब बस उठा अल्फा और बन के दिखा अल्फा.
आता काय करू एवढ्या फुग्यांचं? एक दिवस असं घरात सगळे फुगे फोडून हे करायचं फुगे.
बाबू इकडे ना. तर आज बैलपोळा आहे आणि बरोबर बैलपोळा दिवशीच माझा बर्थडे पण आला आणि इवन आम्हाला हॉटेल पण तसं मिळालं. तर इथं बघा दोन बैल आहेत आणि बाबूला तर खूपच आवडली ती. हो, दुसरीकडे एक आहे आणि इवन आमच्या दोघींचं मॅच मॅच पण झालं. चलो, पाऊस सुरू झालाय बाबू. आता व्हेज कुठे आहे का?
बाब्या, त्यातलं काय माहित मला सांग.
भडा व्हेज मध्ये बघ, तुम्ही लय दिवस झालं व्हेज नाही खाल्लं रे.
बरोबर, मी तर कुठं आताशी करावं.
पिठले, तडका पिठले, शेव भाजी, भाजी आमटी, दाल फ्राय. ठीक आहे मग शेव भाजी एक. अख्खा मसूर ट्राय करायचा का भैया? अरे.
पनीर ट्राय करूया.
हे बघा, इकडे यांचं नॉनव्हेजचं ऑर्डर द्यायचं चालू आहे, बट मी आज बर्थडे असल्यामुळे अजिबात मांसाहार करणार नाहीये. सो मी व्हेजची ऑर्डर दिली आहे आणि यांचं नॉनव्हेजवरती डिस्कशन चालू आहे. इकडे पण व्हेज पार्टी आहे. सो आमची ऑर्डर पण आलेली आहे. आधी व्हेजवाल्यांची आली बघा. व्हेजवाल्यांना आज मान दिला, कारण त्यांना माहिती आहे बर्थडे गर्ल आज व्हेज खाणार आहे. आणि आमच्या बाबूचा पण खाऊ आला. तर.
काय कुणाला जेवण करू देना. माझं जेवण झालं होतं, पण बाबूची मम्मा पप्पा तिला नुसते जेवण घालत होते आणि जेवण झाल्यावर पण ती सगळ्यांमध्ये डिस्टर्ब करत होती, कोणाला खाऊ देत नव्हती. सो तिला आधी बाजूला घेतलं. आत्ता ते दोघे बिचारे जेवत आहेत. खूप शरारती झाली ना बाबू तू? काय पाहिजे तुला आणखी? No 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 no, ते घ्यायचं नसतं. चल आपण ऑर्डर करू दुसरं काहीतरी. घे बघ काय काय पाहिजे तुला ह्यातलं. पनीर पाहिजे. हा ए, तुला माहित आहे का काय झालं? तर सगळं सेलिब्रेशन वगैरे झालं, खूप सुंदर सेलिब्रेशन केलं, मला खूप जास्त आवडलं. म्हणजे असं मी इमॅजिनच केलं नव्हतं. आत्तापर्यंतचा बेस्ट बर्थडे झाला आहे माझा. आणि तुम्हा सगळ्यांच्याच मला खूप विशेस आल्या, कुणी प्रत्यक्षपणे तर काही जणांनी अप्रत्यक्षपणे मेसेजेसतर्फे, DMमध्ये आणि स्टोरीजमध्ये खूप साऱ्या विशेस केल्या, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. मी मला शक्य होईल तेवढ्यांच्या स्टोरी मेन्शन करण्याचा प्रयत्न केला, खूप जणांना रिप्लाय पण करण्याचा प्रयत्न केला, बट तरी पण काही जण राहिले असतील तर त्याबद्दल सॉरी. आणि सगळ्यांचे मनापासून आभार आणि तुमचं प्रेम.